समुद्र मंथनातून मिळालेल्या चौदा रत्नापैकी एक असं मानलं जाणारं हे मंदिर आणि इथले शिवलिंग तब्बल चार महिने पाण्याखाली दडलेले असते. नमस्कार, मी सौरभ आणि आज आपण आलो आहोत रतनवाडीतील श्री अमृतेश्वर मंदिर येथे. हे मंदिर रतनगडाच्या पायथ्याशी प्रवरा नदी नदीच्या उगमाजवळ असलेले आहे. भंडारदराला जाऊन तुम्ही तिथून रतनवाडीला जाऊ शकता. दहाव्या शतकात शिलाहार घराण्यातील झांज राजाने बारा नद्यांच्या उगमस्थळी शिवमंदिरं उभारली. त्यापैकी प्रवरेच्या उगमाजवळ हे अमृतेश्वर मंदिर. इतिहासातील दंतकथा आणि शिल्पकलेसाठी प्रसिद्ध असलेले हे मंदिर आजही लोकांना मंत्रमुग्ध करतं. सभामंडपातील खांब चौकोनी पायथ्यापासून अष्टकोनी आणि नंतर वर्तुळाकार प्रत्येक खांबावर देवता यांची देखणी शिल्प कोरलेली आहेत. दगडांचं उभं केलेले हे सुंदर दृश्य बघतच राहावं. मंदिराच्या शेजारी एक विशाल पुष्करणी बघायला मिळते. तब्बल वीस फूट लांब आणि रुंद पायऱ्याद्वारे खाली उतरता येतं आणि याभोवती बारा देव कोष्टक आहेत. इथे गणेशाची एक मूर्ती सोडली तर बाकी सर्व विष्णूचे अवतार कोरलेले आहेत. श्री अमृतेश्वर मंदिर हे केवळ उपासनेचे ठिकाण नाही, तर भारतीय शिल्पकलेचा अमूल्य ठेवा आहे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.